नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आदित्य हृदय स्तोत्र कधी वाचावे, कसे वाचावे, किती वेळा वाचावे म्हणजे जीवनातील अडचणी दूर होतील. आदित्य हृदय स्तोत्राची रचना वाल्मिकी रामायणात आहे. हे स्तोत्र ऋषी अगस्त्यांनी श्रीरामांना सांगितले. ते पठण केल्यास श्रीरामांना रावणावर विजय मिळवला. आदित्य हृदय स्तोत्र हे एक स्तोत्र नाही, ते संकटातून बाहेर काढणारे दिव्य कवच आहे. पण चुकीच्या वेळी चुकीच्या पद्धतीने वाचल्यास पूर्ण फळ मिळत नाही. ते योग्य विधी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आदित्य हृदय स्तोत्र वाचण्यासाठी सकाळच्या सूर्योदयाचा काळ सर्वोत्तम आहे. रविवारी तसेच पौष महिना, संक्रांत समयी तसेच संकट काळात हे स्तोत्र अत्यंत प्रभावी ठरते. हे स्तोत्र वाचण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि पूर्व दिशेला तोंड करून बसा. समोर सूर्य सूर्यदेवाचा फोटो ठेवा किंवा उगवत्या सूर्याकडे तोंड करून पठण करा. हे स्तोत्र शांत मनाने शुद्ध उच्चारात वाचावे. शक्य असल्यास मोठ्याने आणि श्रद्धेने पठण करावे. तुमच्याकडे स्तोत्र नसेल तर तुम्ही मोबाईलवर पाहून देखील वाचू शकता. आदित्य हृदय स्तोत्र वाचताना घाई करू नये, सावकाशपणे वाचावे. तसेच मध्ये थांबू नये, उठू नये. आदित्य हृदय स्तोत्र हे दररोज एक वेळा वाचावे किंवा संकल्पयुक्त अकरा दिवस दररोज एक वेळा वाचावे. हे स्तोत्र भीती, नैराश्य दूर करते, आत्मविश्वास वाढवते, शत्रुबाधा कमी करते, जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. आदित्य हृदय स्तोत्र श्रद्धेने वाचा, सूर्यनारायण तुमचे रक्षण करतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.